नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण सध्या आलेलो आहे आपल्या बाजरीच्या शेतामध्ये. तुम्ही बघू शकत असाल, यावर्षी आमच्या मान खटावमध्ये पाऊस पाणी चांगलं असल्यामुळे बाजरीचं पीक जोमदार आलेलं आहे. बाजरीमध्येच आंतरपीक म्हणून असा मूगसुद्धा केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय ते सुद्धा कमेंट करून सांगा. हे आहे आपल्या शिवारातील बाजरीचं पीक. तुमच्याकडं बाजरी पीक घेतलं जातं का किंवा तुमच्या भागातली बाजरी कशी आहे ते सुद्धा कमेंट करून सांगा. जे कोणी लाईव्ह बघतंय, साहेब कसा एकर मिळतो जमिनीचा विचारताय का? जमिनीची किंमत म्हणत असाल तर कमीत कमी दहा लाख रुपये एकरप्रमाणे जमीन मिळते. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय हे सुद्धा कमेंट करून सांगा. तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय हे सुद्धा कमेंट करून सांगा. आता आमच्या मान खटाव तालुक्याला कृष्णा नदीचं पाणी आंधळी धरणात आल्यामुळे ते पाणी यांची सुद्धा आता <clears throat> पूर्ण मान खटाव तालुक्यामध्ये फिरणार आहे. त्याच्यानंतर जमिनीच्या किमती सुद्धा मोठ्या प्रमाणावरती वाढतील. हे बाजरीचं पीक आहे. ओके, वारुगडवरनं बोलताय, नमस्ते. दिल दोस्ती दुनियादारी लय भारी. दादा नमस्ते, मी जाधववाडीतून हा व्हिडिओ करतोय. बाजूलाच हे आपलं मक्याचं शेत आहे. मित्रांनो, हे आपल्या शेतकरी पुत्राचं माणदेश न्यूज, आमच्या मान खटाव तालुक्यातील शेतीमातीशी निगडीत घडामोडी मांडणारं चॅनल आहे. तर आमचे व्हिडिओ आवडत असल्यास जास्तीत जास्त व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. असं हे आपलं बिजव बिजवडी वारुगड किंवा बिजवडी सातारा रोडवरती हे आपलं जाधववाडी म्हणून छोटंसं गाव आहे. हे आहे आमचं, म्हणजे जसं मला कळतंय असापासून आज माझं एकोणचाळीस वर्ष वय आहे. हे वडाचं झाड आहे, ह्याला आम्ही आमचंच आहे, ह्याला पा डाळिंबाचे झाड.
चारशे झाडांची लागण करायची. हे आमची वडीलोपार्जित जी जुनी विहीर आहे आमच्या आजोबाच्या काळातली. साहेब कशाचा रेट म्हणजे बाजरी काढायचा रेट म्हणताय किंवा जमिनीचा रेट म्हणताय? बाजरी काढायचे रेट वेगळे आहेत आणि जमिनीचा रेट दहा लाख रुपयाप्रमाणे जमीन भेटते आपल्या इकडं. हे आहे आपलं चारा पीक, मका, मकावर्गीय चारा पीक आहे आपल्याकडे. एच एफच्या गाय असल्यामुळे आम्ही हा मका केलेला आहे आणि असा भरपूर मका केला आहे. इकडे एक साधारण एकरभर मका होती. ओके, तुम्ही जमिनीचा म्हणताय तर जमिनीचा दहा लाख रुपये तरी कमीत कमी एकर चालू आहे. दहा लाख रुपये एकरच्या खाली आता जमीन भेटत नाही. आता मानखटावमध्ये सुद्धा जिहे कठापूर उपसा सिंचन योजनेचं पाणी आलेलं आहे. तुम्हाला मी दाखवत आहे ही जुन्या पद्धतीची आमच्या वाडवडिलांची म्हणजे आमच्या आजोबांचे दोन भाऊ आणि आजोबा असे हे तिघामध्ये असणारे ही सामुदायिक अशी विहीर आहे. ह्या विहिरीला जुनं तुम्ही बघू शकत असाल, ह्या वरच्या ह्याला धाव म्हणलं जातं. पहिलं पूर्वी मोठ्यानं पाणी उपसलं जायचं, परंतु आता काय ह्याच्यावरती मोठ नाही आणि ही विहीरसुद्धा बऱ्यापैकी मुजत आली आहे, कारण ही भावकीची दहा जणांची विहीर असल्यामुळे एकानं कोणी दुरुस्त करायची, दहा जणांची नाही तिघा जणांची आहे. तर हे असं मक्याचं शेत आहे. इकडं ही एकरभर मका होती, त्यातली दोन अडीच गुंठ मका गायांनी खाल्लेली आहे. वरचं पण एक शेत रिकाम केले. आता हे ह्याला पाळी घालून तुम्ही बघू शकत आला असाल, असं रान मोकळं झाल्यानंतर तण यायला सुरुवात होते. पाळी घालून दुसरं <clears throat> परत एकदा ह्याच्यात मकाच पेरायची आणि ती मका निघाल्यानंतर ज्वारी पेरायची. मित्रांनो, तुम्ही बघू शकत असाल ह्या मक्याच्या शेतातील मक्याला दोन दोन ताटं यायला लागलेत, दोन दोन कणसं यायला लागलेत. पूर्ण वाढलेली मका आहे आणि ही मका खाल्ल्यानंतर गाई गुरांना सुद्धा चांगलं असतंय. ह्या मक्याच्या शेताच्याच वरती अजून एक दुसरं शेत आहे, ते पण एक एकर क्षेत्र आहे, त्याच्यात पण पूर्ण मका आहे. आणि हा जो मक्याचा जे प्लॉट आहे त्याच्या उशाला असं भाजीपाला थोडासा टाकलेला आहे, म्हणजे गवार, त्याच्यानंतर मिरच्याचं बी. अजून लहान आहे पण होतं काय, आपली पोरं बाळं वगैरे शाळेत जातात तर रोज बाजारातून भाजीपाला आणण्यापेक्षा असं जर एखादं छोटंसं काय केलं तर आपलं त्याचे पैसे पण वाचतात आणि एमर्जन्सीला रोज पोरांना डब्यासाठी पण तुम्ही भाजीपाला देऊ शकता. हा मक्याचा प्लॉट आता तुम्हाला दाखवतोय. चार जण लाईव्ह आहेत, जे पण कोण थांबून लाईव्ह बघतायत त्यांचं मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद. ही दोन आहेत आपली गावरान जातीची शेवग्याची झाडं आपल्या बांध्यावरती. पलीकडे एक होतं पण ते पडलं वाऱ्यानं परत. तर ही दोन शेवग्याची झाडं आहेत, अत्यंत चविष्ट असा शेवगा असतो. इथं वरती पण मकाच आहे. एक जणांनी लाईक केलेलं आहे, धन्यवाद. आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
याच शेताच्या बाजूला इथं वाटाणा केला होता, पण यावर्षी वातावरण चांगलं म्हणण्यापेक्षा पाऊस जास्त असल्यामुळे ह्याच्यावरती <clears throat> ज्याला काळी बुरशी वगैरे म्हटलं जातं त्याचा प्रादुर्भाव जास्त झाला होता. तरी पण तीस चाळीस हजार रुपयाचं उत्पादन ह्या वाटाण्यातून झालं, फक्त आठ ते नऊ गुंठे क्षेत्रातून. तुम्ही बघू शकत असाल ज्याला श्रावणी घेवडा म्हणलं जातं, तो घेवडा श्रावण महिन्यात खायला येतो. आता श्रावणच महिना चालू आहे, तुम्ही बघू शकत असाल वाघा घेवडा आहे. ह्या घेवड्यावरती असे ह्याला वाघा घेवडा का म्हणलं जातं, ह्याच्यावरती असे पट्टे असतात म्हणून ह्या घेवड्याला वाघा घेवडा म्हणलं जातं. आणि ह्याच्यामध्ये आंतरपीक म्हणून हिरवा एखादा एखादा मक्काचा मोड सुद्धा टाकलेला आहे ह्या वाटाण्यामध्ये, आणि वरुंब्याला थोडाफार असा घेवडा सुद्धा लावलेला आहे. तर वरुंब्याला मक्का घेवडा लावण्याचं कारण काय, जर कोणत्या व्हायरसचं किंवा रोगाचा जर अटॅक झाला तर सर्वप्रथम त्या आंतरपिकावरती होत असतोय. तर भावांनो आणि सर्व बघणाऱ्यांनो, तुम्ही व्हिडिओ कुठून बघताय कुठून पाहताय हे कमेंट करून सांगा. आता हा श्रावणी घेवडा आहे, पूर्ण परिपक्व झालेला आहे. आता ह्याला काढून घ्यावा लागेल, नाहीतर तुम्ही बघू शकत असाल मी तुम्हाला एक शेंग दाखवतो. मला पावसाचं पाणी लागलं किंवा हे असं जमिनीला टेकल्यानंतर तुम्ही बघू शकत असाल असं याच्यावरती काळ्या बुरशीचा प्रादुर्भाव होतो आणि हा जो आहे तो हा ह्याच्यातून असा एक अंकुर यायला लागलाय. म्हणजे मी तुम्हाला सोलून दाखवतो. हा घेवडा त्या झाडाला आहे तोपर्यंतच ह्याची उगवण क्षमता चालू होते, म्हणजे असा उगवून येतो आणि शेतकऱ्याचं नुकसान होतं. तर <clears throat> शेतकरी जीवन जगत असताना शेतकऱ्याला बळीराजा बळीराजा म्हणलं जातं, परंतु बळीराजाचा काही वेळेस बळीसुद्धा जातो. म्हणजे नैसर्गिक आपत्ती असतील, कधी कधी आवर्षणग्रस्त भाग आहे आमचा, पाऊस पडत नाही, पडला तर खूपच जास्त पडतो. आणि जी पारंपरिक पिकं आहेत त्या पिकाला फाटा देऊन आता आम्ही फळबागेकडे वळणार आहे. तर तुमच्या भागात कोणत्या पद्धतीची शेती केली जाते हे सुद्धा सांगा. आता ह्या वाटाण्याच्याच प्लॉटमध्ये मुठभरच बाजरी इसकटली होती, तर त्या बाजरीला सुद्धा तुम्ही बघू शकत असाल अशी डौलदार अशी कणसं आलेली आहेत, दाणं भरायला सुरुवात झालेली आहे. ब्याऐंशी झिरो तीन म्हणजे जे ब्याऐंशी झिरो तीन खाण्यासाठी अत्यंत चविष्ट अशी बाजरी असते. आता सूर्यास्त होण्याची वेळ आलेली आहे मित्रांनो. पाखरांची किलबल तुम्ही बघू शकत असाल. याच वाटाण्याच्या प्लॉटच्या बाजूलाच आपला कांद्याचा प्लॉट आहे, ज्याला रांगडा कांदा म्हटलं जातं किंवा लाल कांदा म्हटलं जातं. त्या लाल कांद्याचा हा प्लॉट आहे. कांदा थोडासा पातळ झालाय, पण don't worry, it's okay, हो जाएगा. त्याच्याच खाली अजून हे जो लांबडा प्लॉट दिसतोय हा बाजरीचा प्लॉट आहे. थोडंसं झूम करून दाखवलंय कारण मी लांब उभा आहे बाजरीपासून. बाजरीची ताटं कणसं पांढरी व्हायला लागलेत.
म्हणजेच आता हम्म, बाजरी परिपक्वतेकडं यायला सुरुवात झालेली आहे. आता एक पंधरा वीस दिवसानंतर ही बाजरी काढावी लागल. कांदा थोडासा आपला पातळच झालाय. ह्याच्यावरती सुद्धा एक आपला कांद्याचा प्लॉट आहे, तो सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. तर भावांनो, तुम्ही म्हणचाल जाधव साहेब चेहरा का दाखवत नाही, तर हा आहे मी शेतकरी पुत्र केशव जाधव. हाय सर्वांना नमस्ते. तुम्ही आमचा व्हिडिओ कुठून बघताय ते कमेंट करून सांगा. किंवा भावांनो, शेती मातीशी निगडीत हे जे आम्ही व्हिडिओ बनवत असतोय ते तुम्हाला आवडतात का? आवडत असतील तर तुम्ही कुठून पाहताय हे सुद्धा सांगा. तुम्ही बघू शकत असाल, छान असं हे बाजरीचं कणीस आहे. बाजरी सुद्धा भरायला सुरुवात झालेली आहे. ते आंतरपीक आहे वाटाण्यातलं. आणि हे कांद्यामध्ये सुद्धा आमची म्हातारे असं मुळा वगैरे लावते. हे मुळा कांद्याच्या वरुंब्याला असे मुळं वगैरे लावलेले आहेत. तर आता हा कांदा झाल्यानंतर वरचा कांद्याचा प्लॉट आणि बाजरी सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. सर्वांना विनंती आहे, तुम्ही व्हिडिओ कुठनं बघताय ते कमेंट करून सांगा. हे आहे आमचं सचिवचं तुकडं किंवा ज्याला कळकीपसलं तुकडं म्हणलं जातं. सचिवचं म्हणजे आमचे एक चुलते होते, त्यांच्याकडूनच आम्ही हे खरेदी केले. त्यां ते पतसंस्थेमध्ये सचिव असायचे म्हणून त्याला सचिवचं तुकडं आम्ही म्हणतो. बाजूलाच कांद्याचा पण प्लॉट आहे. कांद्याच्या प्लॉटमध्ये <clears throat> आठ तास जे असतात त्याला शापूची भाजी भरपूर टाकलेली आहे. तुम्ही बघू शकत असाल हा शापू आता पुढं जायला लागलेला आहे. ह्या शेतातला कांदा ठीक आहे, जास्त पातळ पण नाही, दाट पण नाही. ह्याच्याच बाजूला मित्रांनो ही आमची वडिलोपार्जित शेती आहे. ही काय आम्ही विकत वगैरे घेतली नाही. उलट आमच्या म्हणजे अडचणीमुळे म्हणा किंवा काही लोक म्हणतात तुमच्या उधळपट्टीमुळे म्हणा, थोडीफार जमीन आम्ही भूतकाळामध्ये विकलेली सुद्धा आहे. तर इथून पुढे आता असे प्रयत्न राहतील की जास्तीत जास्त आता जमीन जास्त घेता आली नाही तरी आहे ही जमीन विकायची नाही, आणि जेवढी आपण विकले तेवढी जर कुठं मिळाली तर प्रयत्न करून कष्ट करून चांगल्या मार्गाने पैसे कमवून तेवढे घेता आले तर बघायचे. तर आजचा लाईव्ह बराच वेळ बारा मिनटं चौदा सेकंद तुम्ही सगळेजण बघतायत, त्याच्याबद्दल धन्यवाद. तर हे शेती मातीशी निगडीत व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात, आवडतात का ते कमेंट करून सांगा. आता घरी गायांना <clears throat> वैरण पाणी करून आलेलो आहे. आपल्याकडे एच एफच्या गाय आहेत, ते सुद्धा मी घरी गेल्यानंतर तुम्हाला दाखवीनच. हा सुद्धा मक्याचा प्लॉट चांगला आलाय, थोडाफार उन्नीस बीस झालाय.
अशी मका भरपूर करावी लागते, कारण विकतचा चारा घेऊन गायीपालन परवडत नाही. तर दुष्काळामध्ये म्हणजे आता जरी <clears throat> जुलैमध्ये जूनमध्ये चांगला पाऊस पडला असला तरी साधारण सहा महिन्यापासून आम्ही ऊस किंवा शेजारच्या तालुक्यातून, शेजारच्या माळशिरस जिल्ह्यातून ऊस विकत आणून आमच्या जनावरांचं संगोपन केलेलं आहे. पण आता ह्या वर्षी पाऊस चांगला पडल्यामुळे सगळं काही व्यवस्थित आहे. तर भावांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. तुम्हाला अजून कुठल्या विषयावरती व्हिडिओ पाहायला आवडेल ते सुद्धा कमेंट करून सांगा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.